जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पन्हाळा पंचायत समिती येथे पन्हाळा तालुका ग्रामपंचायत कामगार संघ कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष भिकाजी कुंभार, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष बबन पाटील, खजानीस पांडुरंग दळवी, सदस्य उमेश गुरव, युवराज गुरव, पांडुरंग कुदळे, विश्वास कांबळे, संदीप काटे, भोगाव गणेश पाटील. पन्हाळा तालुका कर्मचारी बीडीओ मॅडम यांना फंड पगार व दिवाळी बोनस मिळावा यासाठी निवेदन देण्यात आलं. शासनाकडून किमान वेतन पगार वेळेत जमा व्हावेत, तसेच सालाबादप्रमाणे दिवाळी बोनस तीन पगार मिळावा, तसेच आपल्यामार्फत सेवा पुस्तक प्रायव्हेट फंड खाते उघडून मिळावं. सेवा पुस्तक पूर्ण करण्याबाबत आदेशाप्रमाणे काही ग्रामपंचायतींनी अंमल केलेली नाही, ती करण्याबाबत सहकार्य मिळावं. तसेच सेवानिवृत्त कर्मचारी शासनाच्या नियमाप्रमाणे सोबत जोडलेल्या कर्मचाऱ्यांना अर्चित रजेचा पगार दिलेला नाही, तो देण्याबाबत योग्य ते सहकार्य मिळावं, अशा मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.